नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. होणार पेन्शनमध्ये वाढ. मे दोन हजार पंचवीसपर्यंत किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये लागू होण्याची शक्यता. लवकरच नवीन नियम लागू होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किमान मासिक पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ करण्याचा विचार करत असल्याचे वृत्त समोर आले आहे. अहला अहवालावर विश्वास ठेवला तर मे दोन हजार पंचवीसपर्यंत किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपयापर्यंत वाढवली जाऊ शकते आणि या निर्णयामुळे आता लाखो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. किमान पेन्शन वाढवण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून जोर धरत आहे. ई पी एफ ओ योजनेअंतर्गत सध्याचे किमान मासिक पेन्शन एक हजार रुपये आहे, जे अनेक तज्ज्ञ आणि पेन्शनधारक वाढत्या राहणीमानाच्या खर्चामुळे अपुरे मानत आहेत. पेन्शनवाढीचा फायदा कोणाला होणार, चला तर पाहूया. प्रस्तावित पेन्शनवाढीचा समाजातील एका मोठ्या वर्गाला फायदा होणार आहे, ज्यामध्ये कर्मचारी पेन्शन योजनेचा भाग असलेले निवृत्त कर्मचारी, मृत ई पी एस पेन्शनधारकांचे कुटुंबातील सदस्य, अवलंबित असणारे मुलं आणि विधवा आणि विधूर यांना होणार आहे. उत्पन्नाचा दुसरा कोणताही स्रोत नसलेले ज्येष्ठ नागरिक, असंघटित क्षेत्रातील कामगारांचा अंतर्गत समावेश असलेले, ई पी एफ ओमध्ये नोंदणीकृत खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमधील पेन्शनधारक. ही वाढ वृद्ध पेन्शनधारकांसाठी, विशेषतः ज्यांना कुटुंबाकडून आर्थिक आधार नाही, त्यांना मोठा दिलासा देणारा असणार आहे. नवीन पेन्शन नियम कधी लागू होणार, चला तर पाहूया. नवीन पेन्शन नियम अंतिम अंमलबजावणीचे लक्ष हे मे दोन हजार पंचवीस असणार आहे. E P F O roll out करण्यापूर्वी अद्ययावत गणना सूत्र आणि पात्रता कागदपत्रे स्पष्ट करणारे परिपत्रक देखील जाहीर करू शकणार आहे.